चलो, welcome to all. सर्वांचं या राज्यसेवा 2025 जे डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न होणार आहे आयोगाच्या नोटिफिकेशननुसार, त्या लेक्चर सिरीजमध्ये मनपूर्वक स्वागत. आपण ही थोडी थोडी एक लेक्चर सिरीज घेऊ, ज्या अंतर्गत जे काही या सिलेबसचे किंवा या पॅटर्नचे जे काही बारकावे आहे ते आपण थोडक्यामध्ये समजून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. ठीक आहे, त्यामधली ही पहिलं आजचं सिरीज किंवा पहिलं हे सत्र आज आपण सुरू करत आहोत. बेसिकली बघा, ज्या कारणामुळे हा जो नवीन पॅटर्न जो 2025 साठी आयोगानं नियोजित केलेला आहे, तर या ज्या कारणामुळे विद्यार्थ्यांच्या मनामध्ये या पॅटर्नबद्दल भीती शब्द आपण वापरू जो आहे, तो सर्वात महत्त्वाचं म्हणजे या पॅटर्नचं नाव डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न, वर्णनात्मक पद्धतीनं, आणि त्यालाच आपण साध्या भोळ्या शब्दामध्ये आपण शब्द वापरू लेखन कौशल्य. लिहायचं आहे या पॅटर्नमध्ये, बरोबर नाही का? आणि त्याच कारणामुळे या पॅटर्नबद्दल थोडं किंवा मला जमेल की नाही जमेल, झेपेल की नाही झेपेल, कसं करावं काय करावं याबद्दल मोठ्या प्रमाणामध्ये विद्यार्थ्यांमध्ये भीतीचं वातावरण आहे. सो त्या दृष्टिकोनातून याचा अभ्यासक्रम काय आहे हे आपण नंतर पुढच्या एक दोन लेक्चरमध्ये बोलू. पण जे पल्स आहे त्याला काय म्हणतात की जो सेंटर पॉइंट आहे, जो फोकल पॉइंट आहे या सिलेबसचा किंवा या पॅटर्नचा, तो आहे लक्षात ठेवायचं लेखन कौशल्य, रायटिंग स्किल. सर माझं हस्ताक्षर तर मलाच वाचता येत नाही, मग माझं कसं होईल? या सगळ्या प्रश्नाची उत्तरं आपण हळूहळू या सिरीजमध्ये समजण्याचा आपण प्रयत्न करू. आणि तत्पूर्वी आज आपण या पहिल्या सत्रामध्ये बघणार आहोत ते म्हणजे काय, तर लेखन कौशल्य कसे विकसित करावे. कारण तुम्ही आपण ग्रॅज्युएशन कसं केलं हे चांगल्या तऱ्हेनं माहीत आहे, बरोबर? कोणताही प्रश्न आला तर ढाचा आपला फिक्स होता. पण साहजिक आहे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सर्व्हिसमध्ये किंवा या स्पर्धा परीक्षेमध्ये ते तर चालणार नाही आहे, कारण तिथं आपला उद्देश होता काही बी कर पण 35-45% पार कर. इथं तसं नाही आहे. इथं त्याला काय म्हणतात की आपल्या इकॉनॉमीच्या भाषेमध्ये सापेक्ष दारिद्र्य आहे, म्हणजे तुलना करून चांगलं उत्तर हे प्रेझेंट करायचं आहे. म्हणून अशा वेळेस हे लेखन कौशल्य कसं विकसित करावं या संबंधी पुढच्या 10-15 मिनिटांमध्ये आपण समजण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. नक्कीच तुम्हाला या सत्राचा हा फायदा होईल. ठीक आहे, चलो पहिला प्रश्न येतो या सिरीजमध्ये किंवा पहिल्या सत्रामध्ये आपण बघणार आहोत की लेखन कौशल्य कसे विकसित करावे. डायरेक्ट मुद्द्यावरच येतो मी, इकडे तिकडे जाण्यापेक्षा. सुरुवात कशी करावी, बरोबर? लेखन कौशल्य सराव करताना काय टाळावं आणि किती दिवस हा सराव करावा, आणि त्यानंतर सर्वात महत्वाचं सर माझं हस्ताक्षर. ठीक आहे, याबद्दल आपण काय करू यामध्ये चर्चा करू. त्यामध्ये पहिला मुद्दा बघा, लेखन कौशल्य कसं विकसित करावं, बरोबर? आता बेसिकली बघा, ह्या ज्या दोन रेषा आहे ना, बरोबर, म्हणजे एक प्रकारे समजा हे रेल्वेचे दोन रूळ आहे, बरोबर नाही का? त्याचं अंतर वाढतंय कामा नये, कमी होता कामा नये. हे पहिलं म्हणजे लक्षात ठेवायचं सिलेबसचे टॉपिक्स आहे, बरोबर. जे नॉर्मली आपण Combine ला आपण वाचतो, ऑब्जेक्टिव्हला आपण वाचत होतो, डिस्क्रिप्टिव्हला, UPSC ला, कुठे हे टॉपिकचा अर्थ होतो फंडामेंटल राईट आपलं, बरोबर नाही का रे? त्यानंतर भारतीय अर्थक्षेत्रे, GDP, GNP, हे सगळं. पण हा दुसरा जो रूळ आहे ना, हा म्हणजे आहे एक्सप्रेशन, प्रेझेंटेशन, आउटकम, आणि ती आहे लक्षात ठेवायचं लेखन कौशल्य. लेखन कौशल्य जर तुम्ही दोन्ही सिलेबस बरोबर बघितला ना, इथिक्स आणि ऑप्शनल हे जर बाजूला सोडले ना, तर ऑब्जेक्टिव्ह पॅटर्न आणि डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न मध्ये याच्यामध्ये जास्त फरक पडत नाही. इथिक्स आणि वैकल्पिक विषय जर बाजूला काढले तर जवळपास, आणि इव्हन सुटसुटीत असल्यामुळे ऑब्जेक्टिव्हचा जुना सिलेबस हा टॉपिकचा कंटेंट त्यामध्ये जास्त आहे, तुम्ही बारकाईनं बघा. पण जो मेजर चेंजेस आहे यामध्ये तो म्हणजे हा लेखन कौशल्य आहे. विषय कळला का इथपर्यंत? आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून बघा, हे जे आहे ना हे टॉपिक काही लोक स्वतः करणार, काही लोक कोचिंग लावणार. आता जुन्यामध्ये पण कोचिंग लावत होतो, Combine ला पण कोचिंग लावतो आपण सगळीकडं, तर तुम्ही याच्यासाठी करणार हे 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 हे. पण लक्षात ठेवायचं, याच्यासाठी जगामध्ये कोणताच कोचिंग क्लास नाही आहे. याच्यासाठी हे स्वतः करावं लागणार आहे तुम्हाला. कितीही आणलं, मी तुम्हाला गंभीरपूर्वक सांगतो, कितीही मोठा त्याला काय म्हणतात की इथं म्हणजे आका आणला तरी लक्षात ठेवायचं ही ओन स्किल आहे. यात काही कितीही भारी क्लास लावा तुम्हाला काहीच होणार नाही याच्यात. हे स्वतःच डेव्हलप करावं लागणार आहे. इथं होईल म्हणजे बा मी क्लास स्वतः केलं तर महिनाभर लागते, क्लास केला तर बा 15 दिवसात संपते. हे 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 प्रत्येक एक्झामला लागू आहे हे टॉपिक बद्दल. पण इथे लक्षात ठेवायचं, इथं काहीच फायदा होणार नाही क्लासचा तुम्हाला या लेखन कौशल्यामध्ये. हे स्वतःच डेव्हलप करावं लागणार आहे बरं का. मग या दृष्टिकोनातून नेमकं तुमची स्ट्रॅटेजी काय असली पाहिजे किंवा नेमकं लक्षात ठेवायचं तुम्ही हे प्रिपेअर कसं करायचं आहे त्या संबंधी आपण एक एक बघू, म्हणजे सुरुवात कशी करायची ते बघू. बघा, सुरुवातीला काय करा, म्हणजे इनिशियल फेजला सिलेबस बघत राहा, बरोबर, ते बघून राहिले असालच काही प्रॉब्लेम नाही, कारण आता आपण खूप पुढे निघून पण गेलेलो आहे. तर सिलेबस बघत असताना टॉपिकचे रिडिंग, पुस्तकं, बुकलिस्ट वगैरे ते ते करत राहा जमा. ते ते म्हणजे हे आहे, हे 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 सगळं हे आहे बाबा, ते हे सगळं बरोबर, हे करत राहा जे जसं तुम्हाला पाहिजे तसं त्या पद्धतीनं. पण लेखन कौशल्य कसं विकसित करायचं आहे तर त्यासाठी बघा काय करायचं. त्यासाठी तुम्ही बघा, मी एक न्यूजपेपर आणलेला आहे, हा मठा न्यूजपेपर आहे आजचा आणि हा लोकसत्ता न्यूजपेपर आहे, बरोबर.
तर यात काय करायचं, जो एडिटोरियल पेज असतो, संपादकीय पेज असतो, सदा तर समजतं तुम्हाला संपादकीय पेज म्हणजे काय रे बाबा, हे बघा विचार वगैरे असे लिहून असतात, त्याला संपादकीय पेज म्हणतात, बरोबर नाही का? तर काय करायचं, जसं आता हे बघा इथं काय दिलेलं आहे, वेतन वाढले कार्यक्षमतेचे काय, आठवा वेतन आयोग केंद्र सरकारनं लागू केला, पण इफिशियन्सी किंवा त्याला काय म्हणतात की कार्यक्षमता जी आहे त्याचं काय, त्याचाही विचार व्हायला पाहिजे ना, हे दिलेलं आहे इथं. तर बघा लेखन कौशल्यामध्ये कसं पारंगत व्हायचं, रोज काय करायचं, रोज या प्रकारची एक डिबेट वाचायची. मी पुन्हा सांगतो, एक डिबेट ऑब्लिक फिलॉसॉफी, जे फिलॉसॉफिकल जे काही एडिटोरियल असेल ते वाचायचं. फिलॉसॉफिकल बरं का, जसं हा एक फिलॉसॉफिकल आहे, किंवा वेतन वाढलं कार्यक्षमतेचं काय झालं, बाबा आठवा वेतन वाढला एवढे पगार झाले. त्यानंतर समजा हे विलक्षण ओके अवकाश जोडणी, काल इस्रोनं सॅटेलाइट जॉईंटचं ते हे प्रोजेक्ट लॉन्च केला ना, हा फिलॉसॉफिकल नाही आहे, हा इन्फॉर्मेटिव्ह आहे, याला नाही वाचायचं, याला वाचायचं, बरोबर. मग ते मटा घ्या, लोकसत्ता घ्या, आपल्या गावामध्ये जो पेपर अवेलेबल असेल तो घ्या, त्याच्यामधले एडिटोरियल मध्ये जा, समजलं. आणि ज्या काही करंट त्याला काय म्हणतात की डिबेट्स असतात, जसं ही एक डिबेट आहे, त्यानंतर पुन्हा खाली जाऊ आपण, हे इन्फॉर्मेटिव्ह आहे, अजून एक डिबेट कोणती रे घेऊ आपण असेल खाली एक दोन, तर जसं ते 90, हा, हे 90 तासाचे चुकीचे काय ते म्हटलं ना, ते L&Tचे प्रमुख, किंवा 90 तास काम करा तुम्ही, रविवारी पण काम करा, मग याचा हा फिलॉसॉफिकल आहे, आहे ना. तर व्यवस्थितपणे काय करायचं, सुरुवातीला ह्या सगळं हे व्यवस्थितपणे रीड करायचं. वेळ द्यायला लागेल बरं का, लेखन कौशल्य काही, कारण शेवटी तुम्ही DC DYSP बनणार आहे आणि पुढच्या 10 वर्षामध्ये ऑल इंडिया सर्व्हिसमध्ये जाणार आहे बाबा, समजलं का? म्हणजे काही हे हलका कार्यक्रम नाही हा. बीडीओ बनल्यानंतर तालुका कंट्रोलमध्ये राहणार आहे, पूर्ण ग्राम विकासच्या पॉलिसीज तुम्ही राबवणार आहे, म्हणून थोडं याला मेहनत घ्यावी लागेल. सगळ्यात आधी ती डिबेट रीड करायची. माझं म्हणणं आहे 2 वेळा रीड करा, कारण नवीन नवीन कार्यक्रम आहे, बरं का. आपलं वाचन कसं आहे हे आपल्यालाच माहिती आहे चांगल्या तऱ्हेनं, बरोबर नाही का? कारण म्हणून रीड करा, वाचन करा व्यवस्थितपणे. हे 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 जे दिलंय ना हे व्यवस्थितपणे, समजा एक जर घेतला हा एक कुठे गेला, सॉरी एक मिनिट, हे वेतन वाढले कार्यक्षमतेचे काय, असं हे वाचा, व्यवस्थितपणे वाचा की काय म्हणणं आहे याचं, लेखकाचं काय म्हणणं आहे. आणि वाचल्यानंतर नोट्स वगैरे काढू नका, मग न्यूजपेपर बाजूला ठेवून द्या आणि मग जे तुम्ही वाचलं, एक वेळा वाचा, 2 वेळा वाचा, जे वाचलं त्याच्यामधनं तुम्हाला काय समजलं, काय आकलन झालं, हे तुमच्या भाषेमध्ये नंतर लिहिण्याचा प्रयत्न करा, न बघता, नाही तर बघू बघू लिहाल.
हे लिहित असताना किंवा हे वाचत असताना नोट्स काढू नका. एक साधारण भोळा भाळा जो वाचक असतो त्याच्याप्रमाणे निवांत वाचा. घरी तुमचे आई वडील न्यूजपेपर वगैरे वाचत असेल किंवा आपल्या गावात पानटपरीवर पण पोरं न्यूजपेपर वाचतात, ते जसे वाचतात ते नोट्स वगैरे काढत नाही, तसं तुम्ही मस्त तो वाचा, तो एडिटोरियल तेवढा 2 वेळा वाचा आणि त्याच्यामधनं तुम्हाला काय आकलन झालं हे स्वतःच्या भाषेमध्ये लिहिण्याचा प्रयत्न करा. सुरुवातीला त्रास होईल, काहीच समजणार नाही, अरे काय तर कळलं नाही मला. पण साहजिक आहे, मी पुन्हा म्हणतो, ज्या पदावर तुम्ही जाणार आहे ही राज्यसेवा आहे बाबा. त्या दृष्टिकोनातून साहजिक आहे इथं तुम्हाला काय माहित आहे यापेक्षा बाकीच्यापेक्षा तुम्हाला जास्त किती माहित आहे, जास्त स्किल तुमच्यामध्ये कोणता आहे याला जास्त इम्पॉर्टंट आहे, त्यामुळे कुठंच दुमत नाही. म्हणून मी म्हणतो स्पर्धा परीक्षेमध्ये निरपेक्ष दारिद्र्य वापरल्या जात नाही, सापेक्ष दारिद्र्य वापरल्या जाते. म्हणून सुरुवातीला त्रास होईल, ठीक आहे, एवढं एडिटर वाचलं 4च ओळी लिहिणार, दुसऱ्या दिवशी 5 लिहिणार, असं करत करत तुम्हाला एक तपश्चर्या करायची आहे बरं का मोठी. किती दिवसाची सर? जोपर्यंत फायनेस्ट अँसर येत नाही तोपर्यंत. म्हणजे अशी लेवल की वाचल्यानंतर लगेच कळलं पाहिजे आणि स्वतःच्या भाषेमध्ये हे लिहिता आलं पाहिजे. ती लेवल म्हणजे तुमची अतिउच्च लेवल असेल. समजलं मी काय म्हटलं? आणि यासाठी तुम्हाला एक मोठा लॉंग मार्च राबवावा लागेल. असं नाही 2 महिने लिहिलं, सॉरी 2 हप्ते लिहिलं नंतर हे नाही नाही नाही. मी अगेन म्हणतो, आयोगानं बघा या पॅटर्नला नाव न्यू पॅटर्न नाव नाही दिलं, याला नाव डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न नाव दिलं, बरोबर? याच्या नावातच आहे लेखन. हे जे आहे ना, मी तुम्हाला 2 मिनिटं आधी जे मी तुम्हाला बोललो, हे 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 कंबाईन, हे अख्खं गावाचं सारखं आहे बाबा हे टॉपिक. मेन याच्यातला प्रॉब्लेम जर कोणता असेल तर तो आहे रायटिंग. म्हणून अशा वेळेस रोज न्यूजपेपरमधनं, पण लक्षात ठेवायचं, त्यामधनं इन्फॉर्मेटिव्ह बेस लिहायचं नाही ना. तुम्ही लिहाल इस्रोची स्थापना एवढ्यावर, हा ते नाही, ते नाही, फिलॉसॉफिकल बेस, तात्विक तत्वज्ञान लिहायचं. कारण त्याचं आकलन जर झालं तुम्हाला तर तुम्ही रायटिंग त्याच्यामधून जर डेव्हलप केली तर इन्फॉर्मेटिव्ह सहज लिहिता येते. पण इन्फॉर्मेटिव्ह जर तुम्ही लिहिलं तर फिलॉसॉफिकल लिहिता येत नाही. मी पुन्हा सांगतो बघा, तुम्ही काय जे प्रिपरेशन कराल म्हणजे सिलेबसची GS 1 2 3 4 SA जे काही कराल ते म्हणजे टॉपिकची प्रिपरेशन आहे, ते टॉपिकची प्रिपरेशन आहे. मी जे बोलत आहो ते रायटिंगची प्रिपरेशन आहे. समजा तुम्ही जर गेले जॉग्राफीच्या क्लासमध्ये तर गुरुजी तुम्हाला भूकंप शिकवणार, हिस्ट्रीमध्ये चले जाओ मोमेंट शिकवणार, इकॉनॉमीमध्ये भारतीय अर्थव्यवस्थेची क्षेत्रे शिकवणार, पण ते लिहायचं तुम्हाला आहे ना. म्हणून मी तुम्हाला काय सांगितलं, टॉपिकसाठी गावभर क्लास आहे, पण लेखन कौशल्यासाठी कोणताच क्लास उपयोगी पडणार नाही तुम्हाला, ते स्वतःच विकसित करावं लागणार आहे. आणि त्यासाठी जगातली ही एकमेव मेथड आहे, वन अँड ओनली आहे, याच्या व्यतिरिक्त दुसरी मेथडच नाही आहे रायटिंग कौशल्य विकसित करण्याची, हे मी गंभीरपूर्वक सांगतो. म्हणून मी रिवाईज करतो 2 मिनिटात. रीड रीड अँड रीड, 2 वेळा 3 वेळा वाचा, नवीन नवीन काम असेल तर, त्यानंतर लिहा. एक वेळा जर तुम्हाला लिहिता आलं रे आलं तुम्हाला माहित आहे. मग फक्त आपला पॅटर्न कोणता? टाकीमध्ये पाणी. टाकीमध्ये पाणी म्हणजे इन्फॉर्मेशन, कंटेंट, सिलेबस गोळा करणे आणि त्याला एक्सप्रेस करणे म्हणजे लिहिणे. नाही तुम्ही किती भारीतल्या भारी त्याला काय म्हणतात की कंटेंट गोळा केला आणि जर लिहिताच नाही आलं तर नक्कीच या पॅटर्नमध्ये तुम्हाला प्रॉब्लेम होणार आहे. आता बघा ना, आता जे ऑब्जेक्टिव्हचे जे मुलं 2023 मध्ये, 24 मध्ये, 22 मध्ये ज्या मुलांनी मेन्स दिल्या त्या मुलांचं काय माहितीये का, त्यांचं इन्फॉर्मेशन भरपूर आहे, म्हणजे भरून आहे. त्या मुलांनी फक्त हे लेखन कौशल्य जर बरोबर केलं, मी 100% सांगतो हेच पोरं याच्यामध्ये बाजी मारणार आहे. कारण या पोरांना सगळं माहित आहे, फंडामेंटल राईट माहित आहे, भूकंपही माहित आहे, चले जाऊही माहित आहे. या पोरांना हे करायचं आहे रायटिंग स्किल. आणि ते ज्या दिवशी जमलं पुन्हा सेम जसं आता ऑब्जेक्टिव्ह मध्ये रिपीट पोर होताना दिसते ना, इथं बी तसंच होणार, कारण त्यांच्याजवळ ती स्किल डेव्हलप झालेली असेल. समजलं मी काय म्हटलं? म्हणून या दृष्टिकोनातून प्रिपरेशन जे तुम्ही चालू केली, सगळं केलं, पण हे प्रिपरेशन या दोन रुळाप्रमाणे ठेवा. एक म्हणजे टॉपिक डेव्हलपमेंट आणि दुसरं म्हणजे रायटिंग स्किल डेव्हलपमेंट. हे याचा सर्वात मोठा पल्स आहे बरं का, लेखन कौशल्य. ही टेस्ट त्याला काय म्हणतात की ही लिखाणाची परीक्षा, आता इन्फॉर्मेशनची परीक्षा नाही राहिली ही. म्हणजे उदाहरणार्थ आपण Combine राज्यसेवा ऑब्जेक्टिव्ह मध्ये म्हणतो किंवा मूलभूत हक्क हे मर्यादित आहे, मग आपण म्हणतो हो बरोबर आहे, इथं लिहायचं आहे मूलभूत हक्क अमर्यादित, सॉरी मर्यादित का बरं आहे, ते जस्टिफाय करायचं आहे तुम्हाला. म्हणून या दृष्टीने ही मेथड ही तुम्ही वापरा. ही वापरत असताना काळजी काय घ्यायची आहे, बघून लिहायचं नाही आहे. नाही तुम्ही काय कराल, वाचता वाचता सर मी नोट्स काढतो आणि नोट्स बघू बघू मग लिहितो, नाही, डायरेक्ट आकलन. तुम्ही बघा ना मोठे मोठे ऑफिसर काय करतात, आपण म्हणतो ना अरे बाबू त्या ऑफिसमध्ये गेलो होतो, त्या साहेबानं असा कागद बघितल्याबरोबर एका मिनिटात त्याला समजलं विषय काय आहे, तर म्हणतो ना आपण, सेम त्याच पदावर तुम्ही जाणार आहे ना बाबा. मग अशा वेळेस तुमचं आकलन क्षमता पण त्या लेवलची लागेल ना. अरे सीसॅट मध्ये जे कॉम्प्रिहेन्शन सॉल्व्ह करतो ना ती हीच मेथड आहे. सीसॅट मध्ये कॉम्प्रिहेन्शनला त्यालाच मार्क चांगले येते ज्याचं रिडिंग आणि त्याचं आकलन चांगलं असते, मग त्याला नाव बघा आकलन क्षमता दिलेलं आहे. तर या तऱ्हेनं तुम्हाला हे रायटिंग स्किल काय करायचं आहे, बिल्डअप करायचं आहे किंवा डेव्हलप करायचं आहे. मग प्रश्न येतो सुरुवात कशी करावी, कळलं? याचं उत्तर मी दिलं. सर काय टाळावं? नंबर 1 इन्फॉर्मेटिव्ह टाळावं, फिलॉसॉफिकल घ्यायचं, जेवढं फिलॉसॉफिकल ज्या काही कंटेम्पररी डिबेट्स असेल, लॉ अँड ऑर्डर, 90 दिवस काम, वन नेशन वन इलेक्शन या प्रकारे, बरोबर. हा, अजून एक सूचना, या एडिटोरियलमध्ये जे तुम्ही रीड करणार आहे त्याचे व्ह्यू तुम्हाला पटो अगर न पटो, तुम्हाला वाटते नाही अरे काय बरोबर बोलला नाही हा, नाही, पटो अगर न पटो, सहमत असो अगर न असो, तो काय बोलला याचं आकलन तुम्हाला करायचंय, तिथं ते लिहायचं आहे. कारण तुम्हाला भविष्यात जाऊन धोरणं लिहायची आहे, GR लिहायची आहे. मग इथं तुम्ही असं लिहिणार का नाही मला असं वाटतंय हे असं, मला असं वाटतेला प्रशासनामध्ये कुठेही स्थान नाही आहे.
जरी प्रश्नामध्ये विचारत असेल गिव्ह your suitable opinion, याचा अर्थ तुमचे वैयक्तिक मत द्या असं होत नाही, याचा अर्थ होतो एक्सपर्ट ओपिनियन द्या. समजलं का रे? त्याच्यावर बोलू आपण नंतर सिरीजमध्ये की जर कॉमेंटचा अर्थ काय होतो, सुटेबल ओपिनियनचा अर्थ काय होतो, नोटचा अर्थ काय होतो, त्याला नंतर बघू. पहिले सुरुवात तर करू. इथे स्वतःचा डोकं लावायचं नाही आहे, ज्या एडिटोरियलमध्ये जे दिलाय तेच तुम्हाला ते लिहायचं आहे. आणि ते लिहित असताना मग बघायचं की बा यातला कुठला, नंतर लिखाण झालं की बघायचं कुठला पॉईंट माझ्याकडनं सुटला का, आहे ना का, काय चूक झाली, दुसऱ्या दिवशी ती सुधारणा करायची. मग new paper, new editorial, new, असं करत करत तुम्ही करत राहा. एका बाजूनं रोज याला 1.5 तास तुम्ही द्या रोज. मी पुन्हा म्हणतो, मार्क आणि तुमचं मूल्यमापन हे इन्फॉर्मेशनवर होणार नाही आहे, हे लिखाणावर होणार आहे. आता एखादी महान तज्ञ आहे आणि लिहिताच नाही आलं, नाही, ह्या पॅटर्नमध्ये हाच प्रॉब्लेम आहे, ह्या पॅटर्नमध्ये हेच रिक्वायरमेंट आहे की लिहिते कोण उत्तम. चला कळली इथपर्यंत. आणि माझं वैयक्तिक मत काय माहिती आहे का, बघा तुम्ही नवीन पोरगा आणि जुन्या ऑब्जेक्टिव्हचे मेन्सचे पोरं हे याच्यामध्ये कम्फर्टेबल असणार आहे. का? कारण जुन्या ऑब्जेक्टिव्हच्या मेन्सच्या पोरांना कंटेंट आहे, फक्त रायटिंग स्किल डेव्हलप करायची आहे, आणि नवीन पोरांकडे रायटिंग स्किल आहे, त्याला कंटेंट डेव्हलप करायचं आहे. समजलं का? जो नवनिर्वाचित ग्रॅज्युएशन पास आहे त्याच्याकडे रायटिंग स्किल आहे, कारण तो पाचवीपासून तो डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नमध्ये शिकत आलाय ना, भलाही तो शिकला कसाही असेल तो भाग वेगळा झाला, पण त्याच्याकडे कंटेंट नाही आहे. जे जुने मुलं आहे, जुने म्हणजे त्यांनी 2-3 मेन्स दिलेले आहे, त्याच्याकडे कंटेंट आहे, रायटिंग स्किल नाही आहे. मग याला ते डेव्हलप करायचं आहे आणि त्याला हे डेव्हलप करायचं आहे. समजलं का मी काय म्हणून आलो? तर शेवटी त्याला काय म्हणतात की 1.5 तास रोज याला द्या, बरोबर, आणि बाकी वेळ मग कंटेंट डेव्हलपिंगवर करण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, मी टू the point बोलण्याचा प्रयत्न हा तुम्हाला करत आहोत. किती दिवस सराव करावा? जोपर्यंत फ्लुएन्सी येत नाही. म्हणजे उदाहरणार्थ अशी लेवल आली पाहिजे स्वतःची की ऐकलं की लगेच लिहिता आलं पाहिजे. हा समजला आता मला हे, ओके लिहा, अशी म्हणजे तिथपर्यंत लिहिण्याचा हा प्रयत्न करावा. आता शेवटी येतो मी 2 मिनिटांमध्ये. सर हँडरायटिंगचा काय इश्यू आहे हो सर? हँडरायटिंग काही जरा मी लिहिलं तर काय काय हँडरायटिंग डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नमध्ये उत्तमच पाहिजे असं नाही आहे, नाहीच आहे, उत्तमच पाहिजे असं नाहीच आहे, पण मात्र स्पष्ट पाहिजे. स्पष्टचा अर्थ काय होतो, तुम्ही लिहिल्यानंतर बाजूच्याला कमीत कमी वाचता आलं पाहिजे की यानं टेररिझमवर लिहिलं की यानं टुरिझमवर लिहिलं. समजलं ना? आणि साहजिक आहे, हे तर बेसिक रिक्वायरमेंट आहे रे बाबा, बरोबर नाही का? तुम्ही पंचनामा करायला गेले कुठं आणि तुम्ही लिहून राहिले आणि काय लिहिलं तेच कोर्टाला माहीत नाही, तर गडबड होईल ना. म्हणून हस्त म्हणजे लिहिलेलं आहे ते स्पष्ट असावं, चांगल्याची रिक्वायरमेंट नाही आहे. आणि ते लिहिता लिहिता त्याला काय म्हणतात की हस्ताक्षर हे सुधरून जाईल. आजपर्यंत तुम्ही कधीच लिहिलं नाही, त्यामुळे ते तुमच्या मनामध्ये कदाचित ती शंका असेल. त्यामुळे हँडरायटिंग ही काय असावी, ही स्पष्ट असावी. कळलं का इथपर्यंत? जे लिहिलं ते म्हणजे कळलं पाहिजे समोरच्याला.
एवढं असेल आणि ते हळूहळू त्याला काय म्हणतात की एवढं लिखाण करणार आहे तुम्ही मेन्सपर्यंत, ते स्पष्ट होऊन जाईल, यात कुठंच दुमत नाही. आणि आता पेपर वगैरे चेक करतो मी, त्यामुळे मला काही जाणवलं नाही हा प्रॉब्लेम पोरांचा हस्ताक्षरचा. आणि तो प्रॉब्लेम असेल तर का बरं आहे, कारण लिहिलं नाही म्हणजे गॅप पडल्यामुळे. म्हणून हँडरायटिंग उत्तम पाहिजे, उत्तम नाहीच पाहिजे. हां, माझं वैयक्तिक मत आहे, उत्तम असेल तर एक्झामिनर पूर्ण उत्तर वाचेल, पूर्ण उत्तर वाचल्यानंतर गडबड होऊ शकते, कारण कंटेंट थोडा आपला गडबडून नाही ना. त्यामुळे स्पष्ट जर असेल, त्याला कॉस्मेटिक तुम्ही चांगले चेंजेस केले, डायग्राम टाकले, काय उत्तर कसं लिहावं याच्याबद्दल येणार आहे आपल्या पुढचा व्हिडिओ. आज फक्त एवढं होतं how to start लिखाण, लिहायचं म्हणजे वा सर मला काही सुचून नाही राहिलं, काय करावं, लयच एकदम बीपी वाढलाय सर माझा, अरे कसं. तर त्याच्यावर एकच हा उपाय आहे, रोज त्याला काय म्हणतात की एक वेळ ह्या औषध घ्यायचा, किती तास, 1.5 तास वाचणे वाचणे आणि आपल्या भाषेमध्ये लिहिणे. सुरुवातीला त्रास होईल, मी नक्कीच सांगतो त्रास होईल, पण एक वेळा जर तुम्ही स्पष्टपणे जर केलं तर 100% त्याला काय म्हणतात की या पॅटर्नमध्ये तुम्ही सहज होऊन जाल. कारण शेवटी कंटेंट तर प्रत्येकाला सेम असणार आहे, एक्सप्रेशन मात्र प्रत्येकाचं डिफरन्स असणार आहे या पॅटर्नमध्ये. ठीक आहे, एवढंच थांबतो आजच्या पहिल्या सत्रामध्ये. दुसरी आता ही सिरीज हळूहळू आपण काय करू, चालू करू. दुसऱ्या सिरीजमध्ये बघू आपण कुठला टॉपिक घ्यायचा आहे, कुठला टॉपिक घ्यायचा आहे ते मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नसाठी एक स्वतंत्र नोट्स वगैरे जे आहे त्यासाठी टेलिग्राम चॅनल आहे आपला, त्याची लिंक खाली दिलेली आहे, तो जॉईन करून घ्या. म्हणजे सेपरेटली तुम्हाला जे काही इंग्लिश न्यूजपेपरचे जे काही एडिटोरियल आहे ते आपण मराठीमध्ये करून देण्याचा हा प्रयत्न मागच्या जेव्हा डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न आला पण नव्हता त्याच्या आधीपासून आपण करून देण्याचा प्रयत्न हा करत आहोत. पॅटर्न आता आला त्याच्या आधीपासून आपण नोट्स देत आहोत, तर ते जॉईन करून घ्या तुम्ही. ओके, आणि नक्की सर्वांना काय करा, सत्र हे शेअर करा. साहजिक आहे, समजलं असेल तुम्हाला how to start writing skill. Okay, thank you, thank you so much.